नुकतंच विद्याच्या माहेरघरातून एक मोठी बातमी समोर आली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणेनं स्वतःला संपवल्याची. राजेंद्र हगवणे हे मुळशी तालुक्यातलं राजकारणातलं एक मोठं नाव. यांनी ही घटना उघडकीस आल्यावरती त्याची बरीच चर्चा झाली. वैष्णवीनं एवढं टोकाचं पाऊल का उचललं, यामागचं नेमकं कारण काय, असे अनेक प्रश्न यानंतर समाज माध्यमातून विचारले जाऊ लागले. पण नंतर तिच्या सासरच्यांकडून हुंड्यासाठी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ झाल्याचा आरोप वैष्णवीच्याच वडिलांनी केला. याबाबत त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार सुद्धा दाखल केली आणि समाज माध्यमांशी ते बोलूनही दाखवलं. पोलिसांनी वैष्णवीचा नवरा, सासू आणि ननद अशा तिघांनाही अटक केली आहे. वैष्णवीच्या लग्नामध्ये हुंडा म्हणून तब्बल 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी देण्यात आली होती. पण तरीही तिचा छळ का झाला हा प्रश्न आता विचारला जातोय. यात आता वैष्णवीचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट सुद्धा समोर आलेला आहे. या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्येही अनेक धक्कादायक खुलासे करण्यात आलेले आहेत. त्याची चर्चा सुद्धा बरीच रंगात आली आहे. तसंच अजित पवार गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे हे सुद्धा या प्रकरणामुळे फरार आहेत. या प्रकरणाला आता राजकीय वळणही मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच काय तर वैष्णवीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नक्की काय आहे ज्याची चर्चा समाज माध्यमांवरती आणि राजकीय वर्तुळात सुद्धा अत्यंत शिगेला पोहोचली आहे. वैष्णवीच्या घरच्यांकडून तिच्या सासरच्यांवरती नक्की काय आरोप केले गेलेले आहेत? राष्ट्रीय महिला आयोगाची या संपूर्ण प्रकरणात नक्की भूमिका काय आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षय आणि चला व्हिडिओला सुरू करूया. राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, अजित पवार गटाचे राज्य कार्यकारिणी सदस्य आहेत. VaishnaviHagawne ही त्यांची सून. मुळशी तालुक्यातलं हुकुम हे वैष्णवीचं सासर. 16 मेला दुपारी 4:30च्या दरम्यान वैष्णवी तिच्या सासरी बेडरूममध्ये बसली होती. वैष्णवीनं रूमचा दरवाजा आतून लावलेला होता. काही वेळानं जेव्हा तिचा नवरा शशांकनं दरवाजा वाजवला तेव्हा वैष्णवीनं दरवाजा उघडला. शशांकनं पुन्हा एकदा दरवाजा वाजवला, पण तरीही वैष्णवीनं काहीच प्रतिसाद दिला नाही. वैष्णवी दरवाजा उघडत नाहीये हे बघून शेवटी शशांकनं दरवाजा तोडला आणि तो रूममध्ये गेला. तेव्हा शशांकला जे काही दिसलं ते अत्यंत धक्कादायक होतं. वैष्णवीनं स्वतःला संपवलं होतं. तिला लगेचच शशांकनं हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तिचा मृत्यू झालेला होता. ही घटना घडली 16 मेच्या दुपारी. त्यानंतर वैष्णवीनं एवढं टोकाचं पाऊल का उचललं या गोष्टीची बरीच चर्चा झाली. पण यानंतर वैष्णवीचे वडील म्हणजेच आनंद कसपटे यांनी बावधन पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून त्यांनी वैष्णवीच्या सासरच्यांच्या लोकांवरती अनेक धक्कादायक आरोप केले. वैष्णवीचे वडील म्हणजेच आनंद कसपटे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वैष्णवी आणि शशांक यांचा विवाह 28 एप्रिल 2023ला सुसगाव येथे झाला होता. हगवणे कुटुंबाची मोठी राजकीय पार्श्वभूमी होती, तर कसपटे कुटुंब सुद्धा पुण्याच्या बावधनमधील एक मोठं प्रस्थ होतं. पुण्याच्या बावधनमधील एक मोठं प्रस्थ.
थाटामध्ये शशांक आणि वैष्णवीचं लग्न पार पडलं. वैष्णवीच्या घरच्यांनी लग्नामध्ये तब्बल 51 तोळं सोनं, चांदीची भांडी, फॉर्च्युनर गाडी देण्याचं मान्य केलं होतं. याशिवाय सनीज वर्ल्ड या ठिकाणी आलिशान लग्नही लावून देण्याची बोली यावेळी करण्यात आली होती. एक तर वैष्णवी आणि शशांकचा प्रेमविवाह झाला होता, तरीही तिच्या घरच्यांकडून तिच्या सासरच्यांना भरभरून देण्यात आलं. पण तरीही सासरच्यांकडून वैष्णवीचा छळ होत असल्याचा आरोप हा तिच्या वडिलांनी केला आहे. लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासूनच तिचा छळ व्हायला लागला. वैष्णवीचा हुंड्यासाठी छळ केला जात होता. वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि सासरे राजेंद्र हगवणे, ननंद करिश्मा हगवणे आणि दीर हे सगळे तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करत होते. वैष्णवीला क्रूर वागणूक देत होते. त्यामुळे हे सगळे तिच्या मृत्यूस कारणीभूत आहेत असं वैष्णवीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटलंय. हगवणे कुटुंबियांकडून किरकोळ कारणांवरून वैष्णवीचा सतत छळ होत होता. ऑगस्ट 2023ला वैष्णवी जेव्हा प्रेग्नंट होती त्यावेळी शशांकनं वैष्णवीच्या चरित्र्यावरती संशय घेत तिच्या पोटातलं मूल माझं नाहीये असं म्हणत तिला मारहाण केली आणि घरातून हकलूनही दिलं होतं. 6 महिन्यानंतर नोव्हेंबर 2023 मध्ये वैष्णवीनं विष घेऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, पण तिला वेळेवरती हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि ती तेव्हा वाचली होती. जेव्हा वैष्णवीवरती औंधमधल्या हॉस्पिटलमध्ये उपचार होत होते, पण तिच्या सासरच्या मंडळींपैकी कुणीही तिला भेटण्यासाठी आलं नाही. त्यातून बरी झाल्यानंतर वैष्णवी पुन्हा एकदा सासरी गेली, पण तरीही वैष्णवीचा छळ काही करता थांबला नाही असं तिच्या घरच्यांचं म्हणणं आहे. हगवणे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली होती, तरीही शशांकनं जमीन खरेदी करण्यासाठी वैष्णवीच्या वडिलांकडे 2 कोटी रुपये मागितले. त्या पैशांसाठी तो वैष्णवीच्या मागे लागला होता. पैसे न मिळाल्याने तो वैष्णवीला सतत धमक्या द्यायचा, तिला त्रास देऊन वडिलांकडून पैसे घेऊन येण्याची मागणी करायचा. तर मार्च 2025 मध्ये वैष्णवीच्या सासू आणि नंदेनं सुद्धा वैष्णवीला मारहाण केली होती आणि तिला माहेरी सोडलं होतं. वैष्णवीनं स्वतःला संपवण्याआधीच याच 2 कोटी रुपयांवरून वाद झाला होता आणि तिला मारहाण सुद्धा करण्यात आली होती, अशी तिच्या वडिलांनी तक्रारीत म्हटलंय. वैष्णवीच्या वडिलांच्या याच तक्रारीवरून सध्या या प्रकरणामध्ये हुंडाबळीच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैष्णवीचा नवरा शशांक, सासू लता, ननंद करिश्मा या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. तिघांनाही 21 मे पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश कोर्टानं दिले आहेत. वैष्णवीच्या संशयास्पद मृत्यूनंतर तिला सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे हे दोघेही फरार आहेत. पोलिसांकडून या दोघांचाही शोध सुरू आहे. वैष्णवीनं स्वतःला संपवल्यानंतर तिचा मृतदेह पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला होता. डॉक्टर जयदेव ठाकरे आणि डॉक्टर HS Tatia यांनी सादर केलेल्या पोस्टमॉर्टम अहवालामध्ये वैष्णवीचा मृत्यू हा गळा आवळल्यामुळे झाल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. तसंच तिच्या शरीरावरती अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा सुद्धा आढळून आल्या आहेत.
वैष्णवीची हत्या झाल्याची शक्यता पोस्टमार्टम अहवालातून व्यक्त करण्यात सुद्धा आली आहे. त्यामुळे याचा गांभीर्याने तपास करावा असे निर्देश तपास अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. या प्रकरणाची गांभीर्यता लक्षात घेता याची दखल आता राष्ट्रीय महिला आयोगानं देखील घेतली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी मुंबई पोलीस महासंचालकांना पत्र लिहिलंय. या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. आता राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या राज्य कार्यकारिणीचे सदस्य आहेत. त्यांच्या घरात हे सगळं प्रकरण घडल्यामुळे आणि ते स्वतः फरार असल्यामुळे राजकीय आरोप आणि प्रत्यारोप आता सुरू झाले आहेत. शरद पवार गटाच्या महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावरती टीका केली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षांना वेळ मिळाला तर या प्रकरणाचा तपास करून स्वपक्षांवरती कारवाई करणार का, असा सवाल रोहिणी खडसे यांनी केला आहे. तर राजेंद्र हगवणे यांच्यावरती अजित पवार गटाकडून ही कारवाई केली जाणार का, याबद्दलही आता प्रश्न विचारले जात आहेत. आता वैष्णवीचा मृत्यूचं नेमकं कारण काय, तिनं खरंच स्वतःला संपवलं की तिची हत्या करण्यात आली, याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून व्यक्त करण्यात आलेल्या संशयामुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळणार का, हे पाहणंही आता महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणावरती नुकतंच सुप्रिया सुळे आणि सुषमा अंधारे यांनी सुद्धा आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत आणि वैष्णवीला योग्य ते न्याय मिळवून देण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. या प्रकरणात पुढे काय होणार हे लवकरच आपल्या समोर येईलच. तत्पूर्वी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.